नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज मोठी घटना घडली, म्हणजे न भूतो न भविष्यति, म्हणजे कोणी कल्पना केली नसेल असं झालंय. ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, एका व्यासपीठावर आले आहेत, एका व्यासपीठावर त्यांनी भाषण केलं, मराठीचा जग गजर केला आणि पुढे एकत्र राहण्याचे, एकत्र युतीचे संकेत दिले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात समोरच्या महापालिका निवडणुका पाहता मोठी उलथापालथ, मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे. कारण साऱ्या या दोघांनी भावांनी टार्गेट केलं आहे मराठीच्या शत्रूंना आणि मराठी प्रेमासाठी, मराठीच्या हितासाठी महाराष्ट्राने एकत्र यावं अशी साथ घातली आहे. म्हणजे ही मोठी डेव्हलपमेंट आहे. मुंबईत विजयी सभा, म्हणजे फडणवीस सरकारने हिंदीची सक्ती केली होती मराठी शाळांमध्ये, महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये पहिल्या वर्गापासून हिंदीची सक्ती केली होती. त्या विरोधात मोठं आंदोलन उभं झालं. हे दोन्ही ठाकरे बंधू आघाडीवर होते आणि त्यामुळे सरकारला आपले GR परत घ्यावे लागले. त्या निमित्ताने दोन्ही भावांनी विजयी सभेचं आयोजन केलं होतं. या सभेला म्हणजे ठाकरेंच्या, उद्धव ठाकरेंच्या ठाकरे सेनेचे आणि इकडे राज ठाकरेंच्या मनसेचे दोन्ही बाजूचे नेते, कार्यकर्ते, हितचिंतक, मराठी प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि यात झालेली भाषणं महाराष्ट्राच्या राजकारणात समोर येऊ घातलेल्या भूकंपाचे सूचक आहेत. हे दोघेही आपल्या शब्दावर आणि आपल्या मराठी प्रेमावर कायम राहिले तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीत काही काही वेगळे धक्के जाणवू शकतात. म्हणजे नेमकं काय होणार आहे, काय बोलले ते लोक दोघं. म्हणजे सर्वात पहिलं भाषण म्हणजे भाषण कोण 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 करणार सुरुवातीला आणि शेवटी कोणाचं भाषण होणार इथपासून चर्चा होती. तर पहिलं भाषण राज ठाकरेंनी केलं. तर राज ठाकरेंनी सुरुवातीला ठाकरे यांचं वक्तृत्व म्हणजे आज वक्तृत्व बोलण्यामध्ये राज ठाकरेंचा हात पकडणारा माणूस आज महाराष्ट्रात जर नाही आहे, त्याची चुणूक पुन्हा एकदा राज ठाकरेंनी दिली. एक 25-30 मिनिटाच्या आपल्या भाषणात राज ठाकरेंनी पूर्ण महाराष्ट्राला खेळवत ठेवलं आणि भाषण केव्हा संपलं हे पब्लिकलाही कळलं नाही. राज ठाकरे म्हणाले, सुरुवातीला त्यांनी पटाका दिला की बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. या एका वाक्याला इतक्या टाळ्या मिळाल्या. बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं. म्हणजे फडणवीसांनी आम्हा दोघांना एकत्र आणलं. हे दोन भाऊ एकत्र येणारच नाहीत, येऊ शकत नाहीत. ज्या कारणाने ते वेगळे झाले ती कारण अजूनही कायम आहेत. म्हणजे भाऊ एकत्र येतील कसे असं सांगून या दोघांचे दोन्ही भावांचे एकत्र येण्याचे मुद्दे विरोधक खोडून काढत होते. हे एकत्र येऊ शकत नाहीत. म्हणजे एकत्र आले तर कोणी आणले? म्हणजे हे सर्वांनाच गूढ होतं, गूढ रहस्य, सस्पेन्स की कोणी आणलं दोन भावांना एकत्र. आज ते रहस्य राज ठाकरेंनी फोडलं. राज ठाकरे म्हणाले की फडणवीसांनी आम्हा दोन भावांना एकत्र आणलं. म्हणजे एक प्रकारे फडणवीसांना जोरदार टोला आहे. आता नेमकं राजकारण काय आहे, म्हणजे फडणवीसांनीच अरेंज केलेली ही स्टोरी आहे का, आणि पुढच्या घडामोडी फडणवीसांच्या इशाऱ्यावर होतील का, इथपासून सुरुवातीपासून चर्चा आहे. म्हणजे नेमकं काय होतंय ते पाहू. पण एक गोष्ट आहे की दोन भाऊ एकत्र आले आणि दोन भावांनी सांगितलं की बाळासाहेबांना जमलं नाही ते. राज ठाकरेंचं भाषण हे प्रामुख्याने मराठी प्रेमाचं होतं, मराठीच्या हितासाठी. त्यांनी सांगितलं की हिंदी हिंदी काय करताय, हिंदी ही 200 वर्षापूर्वीची भाषा आहे. हिंदीत न बोलणारी राज्ये मागास आहेत. हिंदी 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 बोलणारी हिंदी हिंदी भाषिक राज्ये मागास आहेत आणि हिंदी न बोलणारी राज्ये प्रगत आहेत.
हिंदी भाषिक राज्यातूनच लोक इकडे मुंबईत येतात, कारण तिकडे नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाही म्हणून इकडे येतात. तिथे काही होत नाही. हिंदी न बोलणारी राज्य, जी राज्य हिंदी बोलत नाही ती राज्य प्रगत आहेत, ऍडव्हान्स आहेत. मग आम्ही हिंदी का शिकायचं हा मुख्य मुद्दा राजसाहेबांनी मांडला. हिंदी भाषिक राज्ये आर्थिकदृष्ट्या मागास आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. आता एकूणच या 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 कार्यक्रमामध्ये म्हणजे या मेळाव्यामध्ये मुख्य उत्सुकतेचा विषय हाच होता आहे की दोन भाऊ एकत्र येणार का आणि आले तर काय बोलणार. आता राज ठाकरेंचं भाषण प्रामुख्याने म्हणजे बॅलन्स होतं. त्यांनी फक्त एवढाच मुद्दा मांडला की फडणवीसांनी आम्हाला एकत्र आणलं, पण पुढं काय, 4 महिन्यांनी निवडणूक आहेत महापालिकेच्या मुंबईच्या, तिथं काय एकत्र लढणार का? याबद्दल राजसाहेबांनी फार विशेष बोललेले नाही, पण त्यांनी टोन दिला आहे. पण उद्धव ठाकरे अतिशय खुल्लम खुल्ला बोलले. उद्धव ठाकरे आम्ही दोघं भाऊ एकत्र आलो, आम्ही दोन भाऊ एकत्र आलोय आणि एकत्र राहण्यासाठी आलोय, आम्ही सत्ताधाऱ्यांना फेकून देणार. उद्धव ठाकरे म्हणाले की वापरा आणि फेकून द्या, हे भाजपचं धोरण आहे, पण यांना आता फेकून द्यायची वेळ आलेली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंच्या या वाक्यावर प्रचंड टाळ्या पडल्या. दोन्ही भावांचा एकूण असा सूर असा होता की एकत्रित दिसणं महत्वाचं नाही. म्हणजे दोघेही भाऊ स्टेजवर आले तेव्हा तो उद्धव ठाकरेंनी सुरुवातीला सांगितलं की आम्ही एकत्रित दिसणं महत्वाचं नाही, आम्ही दोघे एकत्र आलोय, आम्ही दोघं एकत्रित दिसणं महत्वाचं आहे आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्रित दिसणं महत्वाचं आहे, हे उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं. हा मुद्दा स्पष्ट झाला पाहिजे. त्यामुळे म्हणजे दोन्ही भावांच्या विचार जे आहेत त्यात स्पष्टता दिसून आली. त्यांना एकत्र यायचंय असं कुठेतरी जाणवलंय बोलण्यात. त्यामुळेच आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवा अध्याय सुरू होतोय का, कारण तसं झालं तर ते खास महाराष्ट्राचं आणि खास करून मुंबईचं, मुंबईमध्ये 38% मराठी वोटर आहे. मराठी वोट बँक 38% आहे, मोठी वोट बँक आहे. म्हणजे मुंबईचा विचार केला तर मराठी मतं निकाल फिरवतात. त्यामुळे शिवसेनेकडे जी मुंबईची सत्ता राहत आली आतापर्यंत, मुंबई महापालिका ते शिवसेनेकडेच होती. त्याचं मुख्य कारण मराठी मतं, ती मराठी मतं बाळासाहेबांमुळे शिवसेना मिळत आली. आता ही जे मराठा टक्का आणि मराठा टक्का कमी झाला आहे तरी त्याच्या 38च्या आसपास आहे. म्हणजे अजूनही मुंबईचा निकाल फिरवायची ताकद मराठी मतांमध्ये आहे. प्रश्न हा आहे की आता मराठी मतामध्ये तीन तुकडे पडणार आहेत. हे दोन भाऊ आणि तिसरा म्हणजे एकनाथ शिंदे यांची शिवसेना, शिंदे सेना. भाजपचा गेम असा आहे की राज ठाकरेंना तिसरं वेगळं उभं करायचं, उद्धव वेगळे उभे राहतील, उद्धव आणि त्यांची सेना आणि राज यांची सेना, राज यांची मनसे वेगळी उभी राहील, एकनाथ शिंदे उभे राहतील त्यांची सेना, तिघं मिळून मराठी मतामध्ये फोडफाड करतील, त्याचा फायदा भाजपला मिळेल. कारण भाजपला हिंदी वोटर्स जे आहेत, गुजराती, मारवाडी, माहेश्वरी वगैरे जे लोक आहेत, म्हणजे अमराठी लोकांची वोट बँक सध्या भाजपकडे आहे आणि तो सर्व लॉट भाजपला मिळेल. त्यामुळे मग मुंबई महापालिका, त्यांच्या मुंबई महापालिकेची तिजोरी भाजपच्या खिशात आहे. यावेळी देवेंद्र फडणवीसांना भाजपचा महापौर, मुंबईचा महापौर भाजपचा असेल, हा फडणवीसांच्या प्रतिष्ठेचा विषय आहे. त्यामुळे फडणवीस प्रत्यक्ष जातीने मुंबईच्या निवडणुकीत सुरुवातीपासून लक्ष घालत आले आहे. आताही त्यांची स्ट्रॅटेजी जी आहे, रणनीती, फडणवीसांची रणनीती आजही हीच आहे की तिथे तिथे मराठी मतामध्ये तीन चार लोकांमध्ये वाटली गेली पाहिजे किंवा तिघांमध्ये, तर ते भाजपला तिकडे फायदा मिळेल. एकूणच मुंबईची निवडणूक आता अतिशय चुरशीची आणि रोमांचक होणार आहे, कारण हा मराठीचा मुद्दा. आता शरद पवार मेळाव्याला आले नाहीत, पण त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे होत्या.
म्हणजे कोणी एक मराठी म्हणजे मराठीवर प्रेम करणारे लोक, मराठी माणसं, त्यांनाच आमंत्रण होतं. बाकी त्यामुळे आता ही निवडणूक कशी फिरते, कारण निवडणूक अजून जाहीरच झालेली नाही. जेव्हा जेव्हा जाहीर होईल, कारण मग आता भाजप निवडणूक लावते का इथपासून सुरुवात आहे. तर सुप्रीम कोर्टात सांगितलं आहे निवडणूक झाल्याच पाहिजे 4 महिन्यात. आता या महिन्यात काय ते अनाउन्समेंट अपेक्षित आहे. काय होते, काही झालं तरी निवडणुका हे अतिशय चित्तथरारक होणार आहेत. तुम्हाला काय वाटते, देवेंद्र फडणवीस कुस्ती मारतील आणि राज ठाकरे मग कुठं असतील? ते आपल्या भावासोबत असतील. ज्या भावाने गेल्या 20 वर्षात त्यांना काहीच दिलं नाही, उलट त्यांचे नगरसेवक पळवले. त्यांच्या आता विधानसभा निवडणुकीत परवाच्या राज ठाकरेंचा मुलगा पाडला, पाठिंबा नाही दिला. उलट आदित्य ठाकरेंना याच्या आधीच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी पाठिंबा दिला, म्हणजे उमेदवार उभा नव्हता केला. तर दोन भावांची ही बॅकग्राऊंड असताना आता नव्या हवेमध्ये मराठी प्रेमाच्या, मराठी ऐक्याच्या, महाराष्ट्र हिताच्या अजेंड्यावर या दोन भावांची मैत्री, ऐक्य कसं वळण घेते? हे दोन भाऊ आता आपण गेल्या निवडणुकीत पाहिलं महाविकास आघाडी, तर या निवडणुकीत मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत अशी मराठी आघाडी तयार होणार आहे का? ही मराठी आघाडी म्हणजे त्यात भाजपमधलेही काही लोक असतील, इतर पक्षातले लोक असतील, ज्यांना मराठीवर प्रेम आहे ते लोक असतील, त्यांना मराठी आघाडी म्हणजे महाविकास आघाडी होती. आता या निवडणुकीत मराठी आघाडी म्हणजे त्यात राजकारण, राजकीय विरुद्ध म्हणजे पक्ष वगैरे अजेंडा एकच, झेंडा एकच मराठीचा, असं शक्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.